हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
His. हिजच्या मराठीत अर्थ आधी उल्लेख केलेल्या पुरुषाचा, त्याचा, त्याची, त्याचे, ही या सर्वनामाची षष्ठी विभक्ती होत आहे. हिजला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, There is no doubt about his innocence. दुसरा वाक्य आहे, His father is the mayor of the town. तिसरा वाक्य आहे, His hair are as white as snow. चौथा वाक्य आहे, I had no alternative but to accept his offer.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.